बघा, 45 आणि 75 या संख्यांचा मसावी 15 आहे तर लसावी किती? लक्ष द्या मित्रांनो, मसावी आणि लसावी काढण्यासाठी दिलेल्या दोन संख्यांचा गुणाकार हा मसावी आणि लसावीच्या गुणाकारा एवढा असतो. लक्ष द्या, काय म्हणलो? मसावी आणि लसावी काढण्यासाठी दिलेल्या दोन संख्यांचा गुणाकार हा मसावी आणि लसावी यांच्या गुणाकारा एवढा असतो. जसं की दोन संख्या आहेत, एक पहिली संख्या ही आहे दुसरी संख्या. जसं की 45 आणि 75 अर्थात यांचा गुणाकार हा मसावी आणि लसावी यांच्या गुणाकारा एवढा असेल, असं गणितीय तत्व. मग आता इथं मसावी 15 आहे, आपल्याला प्रश्नामध्ये लसावी किती असा प्रश्न विचारला. लक्ष द्या, इथं दोन राशी तयार झालेल्या दिसतात. मग आता 45 गुणिला 75 कडे येताना हे 15 आता भागीला समोर राहतात एकटे लसावी. लक्ष द्या, हा भाग गेला 3, म्हणजे 3 गुणिला 75 समोर हा लसावी, हा गुणाकार 3 5 15, 1, 3 7 21 आणि 1 22, अर्थात लसावी मिळाला 225 हा लसावी, 225 हा लसावी असेल. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, मसावी आणि लसावी ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केल्या जाईल. ओके.